निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सध्या फॅमिली वीक चालू आहे. आज निक्कीला भेटायला तिच्या फॅमिलीमधून तिची आई आलेली आहे. निक्की तिच्या आईला भेटून खूप खुश आहे, पण जेव्हा तिची आई तिला बोलते की अरबाजचा गेम निगेटिव्ह होता आणि त्याचा साखरपुडाही झालेला आहे, हे ऐकल्यानंतर निक्की खूप शॉक होते आणि त्यामुळे ती अरबाजच्या ज्या काही आठवणी होत्या तिच्याकडे, त्याचे कपडे, त्या ते सगळं काही ती कचऱ्याच्या पिशवीमध्ये भरून बिग बॉसला सांगते की हे सगळे कपडे, ह्या आठवणी मला नको आहेत आणि हे डस्टबिनमध्ये टाकून द्या. सोबतच अरबाज नावाचा जो कप होता तोही तिने डस्टबिनमध्ये टाकायला सांगितलेला आहे आणि अरबाज जर पुन्हा आला तर मी पागल होईन असं निक्की बोलत आहे. त्यामुळे निक्की वेगळ्याच ट्रॉमामधून जात आहे आणि आता ती गेमसाठी सिंपती कार्ड वापरणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.